मंडळी, तुम्ही डहाणू तालुक्यातील वाघाडी येथील भीमबांध पाहिला आहे का? हा बांध इतका मोठा आणि दगडांपासून तयार झालेला आहे की लोक अजूनही बघून आश्चर्यचकित होतात. भीमनं हा बांध का घातला असावा आणि तो अर्धाच का राहिला? आज मी तुम्हाला यामागची संपूर्ण लोककथा सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, आज आपण पार्ट टू पाहणार आहोत. पालघरमधील खास ठिकाणाच्या शोधात निघालो होतो आणि आम्ही शेवटी येऊन पोचलोय या पवित्र ठिकाणी, ज्या जागेबद्दल लोकांमध्ये एक अद्भुत कथा सांगितली जाते. ही कथा आहे भीम आणि महालक्ष्मी मातेची आणि अर्ध्या भीम बांधाची. तर ही कथा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, इकडे दगड दिसतात, याच्यावर मस्त वारली पेंटिंग केलेली होती, खूप छान पेंट केलेलं होतं. पण ते आता सगळं पाणी खूप असल्यामुळे, पावसामुळे सगळं धुवून नेलेलं आहे, धुवून गेलेलं आहे. हे खूप मस्त कलर केलेले, डेकोरेट केलेलं होतं. आणि हे बघा, इकडे थोडंसं दिसत आहे अजून, इथं लिहिलंय. आणि हा बघा भीमबांध, तर याच्याबद्दल कथा सांगितली जाते. आणि ही आहे सूर्या नदी, खूप छान आहे. या भीमबांधाची जवळपास लांबी चारशे ते सहाशे मीटर असं सांगितलं जातं, पण नेमकी माहिती नाही. तिथून ते इथपर्यंत हा पूर्ण दगडाने बांधलेला आहे भीमबांध. तर बघा, हे किती मस्त वातावरण वाटतं इकडे, मोठे मोठे दगड आणि शांत वाहणारी नदी आणि आजूबाजूला निसर्गरम्य असे वातावरण, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि हे जे ठिकाण आहे ते डहाणू तालुक्यातील वाघाडी येथे खूप प्रसिद्ध मानले जाते, कारण की गावातील लोकांमध्ये या जागेविषयी एक दंतकथा प्रचलित आहे. ती मी दंतकथा तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
ती कथा अशी सांगितली जाते की पांडवांच्या काळात वनवासाच्या वेळी पांडव इकडे राहत असावेत वनात, तर त्यावेळी कोल्हापूरवरून महालक्ष्मी माता सुरतकडे निघाली होती. तर या वनातून महालक्ष्मी माता जात असताना भीम आणि महालक्ष्मी मातेची भेट झाली आणि भीमाने या देवी मातेचं रूप पाहून त्या महालक्ष्मी मातेवर ते मोहित झाले. एवढी सुंदर स्त्री म्हणून ते त्यांच्यावर मोहित झाले आणि भीमाने महालक्ष्मी मातेला लग्नासाठी प्रस्ताव टाकला. भीम मातेला म्हणाला की माते, मला तुमच्याशी विवाह करायचा आहे. तर मातेने भीमासमोर एक अट ठेवली. महालक्ष्मी माता हसून म्हणाल्या, भीमा, जर तुला माझ्याशी लग्न करायचं असेल तर तुला एक रात्र या गावकऱ्यांसाठी बांध उभारून दाखवावा लागेल. की जर तू या सूर्या नदीवर एका रात्रीत पाणी अडवण्यासाठी बांध बांधत असेल तर मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. आणि भीमाने लगेच ही अट मान्य केली आणि तो आणि तो डहाणूमधील या वाघाडी येथे सूर्या नदीवर भीम बांधायला त्याने सुरुवात केली. भीमने रात्रीच्या अंधारात प्रचंड ताकदीने दगड उचलून डोंगर फोडून एक भव्य बांध बांधू लागला. बांध जवळजवळ पूर्ण होण्याच्या मार्गावरच होतं, पण सकाळी एका कोंबड्यानं जोरात आरवणं बांध जवळजवळ पूर्ण होण्याच्या मार्गावरच होता, पण सकाळी एका कोंबड्याचं जोरात आरवणं ऐकून भीमाला वाटलं की पहाट झाली. वचनानुसार त्याने काम थांबवलं. महालक्ष्मी मातेनं देखील अट पूर्ण न झाल्यामुळे लग्न नाकारलं आणि म्हणून आजही तो बांध अधुराच राहिला. भीमबांध अधुरा राहिल्यानंतर महालक्ष्मी माता पुढे सरकल्या तेव्हा त्यांनी मुसळा डोंगराजवळ स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. आजही स्थानिक लोक म्हणतात की त्या ठिकाणी महालक्ष्मी मातेचं शक्तिस्थान आहे आणि अधुरा भीमबांध त्या घटनेची साक्ष देतो.
ही आहे भीम आणि महालक्ष्मी मातेची कथा. भव्य सामर्थ्य, आशीर्वाद आणि अधुरा बांध. मित्रांनो, कल्पना करा, जर हा बांध पूर्ण झाला असता तर सूर्या नदीवर.
ही भिंत आजही तशी उभी आहे आणि तिच्या आजूबाजूला वारली चित्रकला व पूजास्थळं बांधायला मिळतात. स्थानिक लोक येथे महालक्ष्मी मातेची पूजा करतात आणि ती परंपरा आजही चालू आहे.
बघा, आता आम्ही इकडे काय कसं आणलंय आपण, वडापाव आणि भाकरी घेऊन आले, ते आता आम्ही खाणार ना ग.
वडापाव.
हा, समोसा पण.
काय आहे?
कोणता?
काय
भीमबांध.
हे कुठपर्यंत जाते?
काय
स्टॉप करू?
बसा, मी तुमचे काढते. मोबाईल दे माझ्याकडे.
मला सुसू
मित्रांनो, या कथेत एक महत्त्वाचा भाग आहे. भीमबांध अर्धवट राहिल्यानंतर महालक्ष्मी माता पुढे सरकल्या आणि जेव्हा त्या मुसळा डोंगरापाशी आल्या तेव्हाच त्यांनी स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. आजही स्थानिक लोक म्हणतात की इथेच महालक्ष्मी मातेचं शक्तिस्थान आहे आणि हा अधुरा भीमबांध त्या घटनेची आठवण करून देतो. आणि म्हणून महालक्ष्मी मातेचं मंदिर हे या मुसळ्या डोंगराच्या पायथ पायथ्याशी आहे. मंडळी, तुम्ही जर पालघर किंवा वाघाडीच्या परिसरात येणार असाल तर या पवित्र ठिकाणी नक्की भेट द्या. भीमबांध आणि मुसळा डोंगराची ही कथा प्रत्यक्ष पाहायला मिळते आणि तुम्ही त्याचा अनुभव नक्कीच विसरू शकणार नाही. या ठिकाणाचा इतिहास, लोककथा आणि निसर्गाचा अनुभव एकत्र अनुभवायला नक्की यावे.
बॉटल घे दीक्षू. इकडे चल ना, तिकडे कुठे पळते? इकडे इकडे
ते दिसतं छोटस ते काय. चल आता निघायचं.
तर मंडळी, ही होती वाघाडीतील भीमबांधची भीमबांधाची छोटीशी टूर. तुम्हाला हा भाग आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.